भिवंडी लोकसभा निवडणूक 2024 महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा शहापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार दौऱ्याचा आज शुभारंभ करण्यात आला. शहापूर शिवतीर्थावरती छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून प्रचार दौऱ्याचा शुभारंभ केला. शहापूर तथा आडगाव, बिरवाडी, खर्डी परिसरामध्ये ठिकठिकाणी रॅली काढण्यात आली. कार्यकर्ता मेळाव्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. या प्रचार दौऱ्यात मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून बाळा म्हात्रे हे महाविकास आघाडीतून भिवंडी लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. मध्ये आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ झाला शिवतीर्थावरून शहापूरच्या, काय सांगाल?
सर्वप्रथम तर शहापूर तालुक्यातील शिवसेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी, सर्व पक्षीय, कम्युनिस्ट असतील, आम आदमी पार्टी, शेकाप, सर्व पक्षीय सर्वांचं, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय की आज खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आज आपल्याला दिसत आहे आणि आज या शहापूरमधून प्रचाराची सुरुवात झालेली आहे. खरं म्हटलं तर शहापूरवासियांचा नेहमीच कल हा शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे राहिलेला आहे आणि तो तसाच कल आपल्याला दिसून येईल अशा प्रकारे अपेक्षा व्यक्त करतो.